आज मम्मी पप्पा त्यांनी सकाळ सकाळ 6 वाजताच गावाला गेलेली आणि दाद्या बी सकाळ सकाळ कुठं गायब झालं तर माझं काय डोकं चालत नव्हतं. मोबाईल घेतला, पहिला कोणाला फोन लावूया म्हटलं, पहिला दाद्या कुठं गेले बघूया म्हटलं. मग दाद्याला फोन लावला. दाद्याला म्हटलं पहिल्यांदा येताना नाश्ता घेऊन ये बघ, मला बाकीचं काय सांगू नकोस. मम्मीचा मला फोन येऊन गेलता, मी येऊसपर्यंत घर सगळं स्वच्छ झालं पाहिजे बघ. मग लागलंच कधी भावानं मी कामाला लागलो. किचन कटा घाण झालता, पहिला किचनमधली भांडी सगळी स्वच्छ करून ठेवलीत आणि किचन पहिला झाडून घेतलं आणि मग राहिलेला तो हॉल. मग हॉल पण लागलेच भावानं मस्तपैकी झाडून घेतला आणि कचरा कसा असा भरून कनी लागलेच कनी कचरा कुंडीत टाकून दिला. आणि काय आहे दाद्यानं मस्तपैकी म्हणाल नाश्त्याला का नाही पाववडा आणि वडापाव पण आणलेला, आई शपथच म्हटलं. तर भावानं पहिल्यांदा मस्तपैकी का नाही मी पाववडा खाऊन घेतलं बघा. जरा नाश्ता केलं का नाही बरं वाटते. आणि नेहमीप्रमाणे का नाही मी दुपारचं असं केक बनवत असतोय. तुम्हाला काय वाटलं शांतमध्ये बनवत असेल, नाही तर मोबाईलवर असं मस्तपैकी गाणी लावते आणि बनवते बघा. केक बनवताना आजी माझ्यासोबत असत्या आणि केक कसं बनवून झाले दाखवतो, थांबा एक मिनिट तुम्हाला. हे बघा, हे 4-5 केक बनवल्यात. काय म्हणतात आजी, केक कसं झालेत ग?
छान छान झालं.
अरे सगळं काम झालं, आजीनं मला मस्तपैकी जेवणाचं ताट आणून दिली आणि मला म्हणाली बाळ जेवणाचं टायमिंग झाल्या पहिला जेवून घे. आणि तेवढ्यात का नाही आमच्या मम्मीची एंट्री झाली बघा. आणि मम्मी आमची किती खुश होत्या बघा की, तिला व्हिडिओत घेतलं का नाही लय खुश होत्या होती.